जय शिवराय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भामध्ये शासनामार्फत GR व पैशासाठी मान्यतामार्फत GR हा निर्गमित करण्यात आलेला आज. तर यामध्ये 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय म्हणजे GR हा निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये आता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना 2000 मिळणार की 3000 रुपये मिळणार आहे, त्या संबंधित अधिकृत माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघूया. जर या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर समोर काय आहे संपूर्ण GR आपण बघूया. तर यामध्ये 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही अंमलात आणलेली आहे. तर यामध्ये आता राज्य शासनाची 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना. तर यामध्ये आता आत्तापर्यंत इथं बघू शकता, नमो शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पुढील हप्ता म्हणजे आता कितवा, सहावा हप्ता. तर त्याची तारीख किती आहे का इथं ते सर्व आपण डिटेलमध्ये बघूया. निधी लेखा शीर्षकांतर्गत तरतुदीच्या प्रस्तुत योजनेअंतर्गत सहावा हप्ता, इथं बघा, सहावा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च 2025 या वर्षामधील हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर झालेला आहे. कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरण निधीपैकी शिल्लक असलेले 653.50 कोटी निधी वितरित म्हणजे व्यतिरिक्त रक्कम 1642 इतका कोटी निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्या अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्याची बाब शासनाच्या विचारधारेत होती. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत इथं बघू शकता, सहावा हप्ता यापूर्वीच्या हप्त्यामध्ये प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे यापूर्वीच्या देखील कुण्या एखाद्या लाभार्थ्यांना हप्त्याचे वितरण झाले नसेल, त्यांनासुद्धा आता त्या हप्त्याचे वितरण देखील आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा आहे शासन निर्णय. आता शेतकऱ्यांच्या सहाव्या हप्त्याची आतुरता देखील संपलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.